आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
मित्रांनो, नव्या तरुण पिढीला थोडस सांगितलं पाहिजे. माझ्यासारखे टोपी घालणारे जुन्या पिढीला ज्ञात आहे. आदरणीय पवार साहेबांनी या तालुक्याच्या पायाभूत विकासासाठी धरण आणि कालव्यांची कामं केली. पाण्याची उपलब्धी झाली आणि 80च्या दशकामध्ये स्वर्गीय निवृत्ती शेठ शेरकर यांनी विघ्नहर सहकारी साखर कारखान्याची मुहूर्तमेढ त्या ठिकाणी रोवलेली आहे. पाणी उपलब्ध झाल्यानंतर कारखाना झाला, परंतु सुरुवातीच्या काळात अडचणीत होता. आपल्या लोकांचा कल काय ऊसाकडे नव्हता, भाजीपाला आणि थोडस फळबागायती होती. नंतरच्या काळामध्ये पवार साहेबांनी त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं. कारखान्याच्या सगळ्या संचालक असतील, शेठबाबा असतील, या सगळ्या मंडळींनी तिथं चंग बांधला आणि ऊसाचा शेतकरी सुद्धा तिथं बऱ्यापैकी आर्थिक उत्पन्न मिळवू लागला. भाजीपाल्याच्या आणि बाकीचे पीक पिकवणाऱ्या माझ्या शेतकऱ्यांना सुद्धा दिलासा मिळण्याचं काम झालं. 10 वर्षाच्या कालखंडामध्ये 2004 ते 14 आदरणीय पवार साहेबांनी मोठी नावाली खाती जी केंद्रामध्ये आहे ती बाजूला सारली आणि कृषी मंत्रिपदी आग्रहानं घेतलं. देशामध्ये पंजाब आणि हरियाणाचा गहूचा जो काही उत्पादक शेतकरी आहे त्याच्या जोरावर गहू आयात करणारा आपला देश निर्यातदार बनवला. महाराष्ट्र आणि जुन्नर तालुक्यापुरतं बोलायचं म्हटलं तर माझा कांदा उत्पादक शेतकरी, त्या ठिकाणी सोयाबीनचा शेतकरी, दूध उत्पादक शेतकरी आणि साखर कारखानदारीमध्ये सुद्धा सगळ्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिला. पाटाची घरं आपली त्यावेळेस स्लॅबची झाली. शेतकऱ्यांच्या मुलांना सोयरीक सुद्धा सहज चालून येत होती. बराकीत एवढा कांदा आहे म्हटलं की सोयरीक झटपट त्या ठिकाणी व्हायची. केंद्राचं सरकार बदललं, शेतकऱ्यांनी नेस्तनाबूत करायचं काम विद्यमान सरकारनं केलं. आपण मधल्या काळामध्ये वर्षभरापूर्वी आळेफाटा ओतूरच्या परिसरात कांद्याच्या बाजारभावाच्या संबंधानं निर्यात मूल्य खूप मोठं वाढवलं म्हणून आंदोलन सुद्धा केली. सरकारला आपण जाब विचारत होतो, परंतु त्यांना जाग आली नाही.
मधल्या कालखंडामध्ये जेव्हा दुष्काळ पडला, शेतकऱ्यांचं पशुधन वाचवण्यासाठी आदरणीय पवार साहेबांनी सरकारला त्या ठिकाणी सूचना केली की छावण्या उभारा, छावणीबद्दल त्या ठिकाणी चारा उपलब्ध करून द्या, शेतकऱ्यांची संपत्ती जगली पाहिजे. आणि पठार भागाचा विघ्नहर कारखान्याचा तसा काही संबंध नाही. सत्यजित दादा शेरकरांनी त्या ठिकाणी पुढाकार घेतला, जनावरांच्या चारा छावणीला त्या ठिकाणी मोफत चारा पुरवला, पाण्याच्या टाक्या दिल्या, टँकरने पाणी पुरवलं. आदिवासी भागामध्ये पाण्याची टंचाई झाली, त्या ठिकाणी पाण्याच्या टाक्या त्यांनी त्या पुरवलेल्या आहेत. म्हणून हे सगळं करत असताना एक तरुण सहकारी युवा, पूर्वीच्या काळी त्यांनी तारुण्यामध्ये कुस्तीत कोल्हापूरला प्रशिक्षण घेतलं. नंतरच्या कालखंडामध्ये या ठिकाणी त्यांनी बैलगाडा घाटामध्ये सुद्धा केले. घोड्यावर बसणारा एक उत्तम घोडापटू रायडर म्हणून सुद्धा त्यांचा नावलौकिक आहे. समाजाच्या सगळ्या स्तरामध्ये त्यांनी चौफेर अशा प्रकारचा संचार त्यांचा राहिला आहे.
लोकांनी ज्यांनी पक्ष स्थापन केले त्यांना घराच्या बाहेर काढलं, त्या सगळ्या जनतेला त्याचा राग आल्यानंतर लोकसभेला भरभरून मताधिक्य केलं. लोकसभेला महाराष्ट्रातल्या जनतेने दाखवला की राष्ट्रवादीचा सातबारा काय आहे, शिवसेनेचा सातबारा काय आहे, हे सिद्ध करून दिलं. आणि नंतरच्या काळामध्ये यांची झोप उडाली आणि म्हणून त्या काळामध्ये हे एक फूल आणि दोन हाफ असे जे राज्यकर्ते आहेत त्यांनी अनेक घाईघाईने निर्णय घेतलेले आहेत. त्या निर्णयाचा बोलबाला करत ते महाराष्ट्रात फिरत आहेत. सभेला माणसं येत नाहीत. ज्या भारतीय जनता पक्षाने शेतकऱ्यांच्या अन्नामध्ये माती कालवली, ज्या भारतीय जनता पक्षाने विद्यार्थ्यांचं भवितव्य खराब केलं, ज्या भारतीय पक्षाने तरुणांना बेरोजगार केलं, गुजरातची चाकरी करणारे हे राज्यकर्ते वेगवेगळ्या प्रकारे समाजाला त्रास देण्याचं काम करत आहेत. पोलीस स्टेशनमध्ये गुंडागर्दी करणारे आमदार आपण पाहिले, स्त्रियांच्यावर अत्याचार करणारे यांचे काही आमदार आपण पाहिले. अशा प्रकारची संस्कृतीची थट्टा या महाराष्ट्रामध्ये यांनी निर्माण केली. यांची कर्तबगिरी काय?
अटल बिहारी वाजपेयी सेतूला तडे गेले, राम मंदिराचा एक भाग पडला होता, संसद भवन गळतंय, समृद्धी महामार्गावरचा एक पूल पडला. भ्रष्टाचाराच्या विळखात अडकलेले हे राज्यकर्ते या महाराष्ट्राला बेमालूम लुटतायत. पक्ष कसे फोडले? ईडीचा धाक दाखवायचा, ईडीचा धाक दाखवून ज्यांनी ज्यांनी भ्रष्टाचार केला असे राज्यातले सगळे लोक जमा करून त्यांच्या मार्फत राज्यकारभार करायचा आणि त्यांच्या मार्फत महाराष्ट्र लुटायचा, अशा प्रकारचा नारा यांचा आहे. यांनी भरपूर काम केलेलं आहे, भरपूर चिखलफेक केलेली आहे. शेतकऱ्याच्या अन्नात माती कालवताना वेगवेगळ्या युक्त्या प्रयुक्त्या केलेल्या आहे आणि त्या भाजपचं बोर्ड धरायला गेलेले काल परवा आपल्यात होते ते राजे सगळे भाजपचे मांडलिक झाले आणि फोक्स वेदांत फोक्सांसारखा जो प्रकल्प होता तो चाकणमध्ये येणार होता आणि या पुणे जिल्ह्यातल्या आणि महाराष्ट्रातल्या 2 लाख मुलांना नोकऱ्या मिळणार होत्या, त्या नोकऱ्या घालवण्याचं पाप यांनी केलं आणि त्याचा जाब आपल्याला मताच्या रूपाने विचारायचा आहे. उमेदवार कसा आहे? उमेदवार तरुण आहे. उमेदवार कुठल्या घराण्याचा आहे? निवृत्ती शेठ शेरकरांचा पुतण्या आहे, सोपान शेठ शेरकरांचा मुलगा आहे. या घराण्याला इतिहास काय आहे? भलं मोठं एक सहकाराचं जाळं उभं करून शेतकऱ्याच्या दारात सावली जाईल, शेतकऱ्याचा प्रपंच सुखी होईल अशा प्रकारचं काम करणारं हे कुटुंब राजकारणापासून सातत्याने दूर राहणार, परंतु सगळ्या समाजकारणात अग्रभागी असणारं हे कुटुंब, या कुटुंबाला आव्हान देत असताना समोरच्या मंडळींची धांदल उडालेली आहे. आणि मग काय करायचं? व्यक्तिगत आरोप करायचे, सहकाराच्या मंदिरावर चिखलफेक करायची. या तालुक्यातली जनता सुज्ञ आहे. त्यांनी सत्यशील दादाला उमेदवारी मिळाली त्याच वेळी सगळ्यांनी निर्णय घेतलेला आहे की आमदार सत्यशील दादाला करायचं, कारण सत्यशील दादाने शरद पवारांची माळ गळ्यात घातलेली आहे. सत्यशील दादा हा उमेदवार कोणाचा आहे? शरद पवारांचा उमेदवार आहे. शरद पवार हे आमचं महाराष्ट्राचं कुलदैवत आहे. हा तालुका जो घडवला तो पवार साहेबांनी घडवला. आज मी या ठिकाणी जे भाषण करतोय, शरद पवारांच्या दूरदृष्टीमुळे आमची पिढी घडवली गेली. आम्हाला नीटनेटकं सावरण्याचं काम, आमची पिढी घडवण्याचं काम साहेबांनी केलं आणि साहेबांच्या दूरदृष्टीमुळे हा सगळा भाजपचा प्रपंच आपला उद्ध्वस्त करत असताना प्रपंच या भाजपने आपण तग धरून आहोत. ते साहेबांनी आपल्याला दिलेलं पाणी, साहेबांनी आपल्याला दिलेलं शिक्षण, या तालुक्यामध्ये 5 धरणं, 4 कॉलेज, अशा प्रकारचं एक उत्तम काम या जिल्ह्यामध्ये उद्योगधंदे आणण्याचं काम केलं आणि त्या पवार साहेबांचा हा उमेदवार आहे. जुन्नर तालुक्याने ठरवलंय, पवार साहेब तुम्ही दिलेला उमेदवार आम्हाला अत्यंत प्रिय आहे. तुम्ही दिलेला उमेदवार हा या तालुक्याचं कल्याण करणार आहे. आपलं नेतृत्व हे महाराष्ट्राला पुढे नेणार आहे आणि ही नवीन पिढी घडवताना सत्यशील दादा तुम्हाला संधी मिळाली, खऱ्या अर्थाने वाडवडिलांची पुण्याई कामाला आली असं म्हटलं तर वावगं होणार नाही. मित्रांनो, मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो की मी सगळा तालुका फिरलेला आहे, सगळ्या मतदारसंघात गेलेला आहे, गावात गेलेला आहे, वाड्या तोड्यात गेलेला आहे आणि मी 85 सालापासून निवडणुका पाहिलेल्या आहेत. आजच्या सभेचा तुमच्या तोंडावरचा जो नूर पाहिला, तुमच्यामधला जो उत्साह पाहिला, निवडणूक झालेली आहे, विजयाची सभा देखील या ठिकाणी 23 तारखेला घ्यावी लागेल. आपण 20 तारखेला मोठ्या मताधिक्याने सत्यशील दादा यांना निवडून आणण्यासाठी तुतारी वाजवणारा माणूस जो आहे त्याच्या समोर तो 2 नंबरचं बटन आहे, 2 नंबरचं बटन विक्टरीचं आहे आणि तो विजय आपण संपादन करायचा आहे आणि 23 तारखेला विजयाचा गुलाल उधळायचा आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
वाजवा तुतारी, वाजवा तुतारी.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.